दिवसात जेव्हा जेवावंसं वाटत नाही तेव्हा जेवणात चव आणि इंटरेस्ट आणणारा पदार्थ म्हणजे चटणी. आमच्या बापट कुटुंबात खूप पूर्वीपासून केली जाणारी कांद्याची उन्हाळा स्पेशल चटणी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. दहा मिनिटात होणारी ही चटणी नक्की करून बघा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, चविष्ट बापट चटणी करण्यासाठी हे असं अगदी साधंसुधं घरगुती साहित्य लागतं. आपण ही चटणी खलबत्त्यात करणार आहोत. त्यासाठी खाली पोत्याची जाड घडी आणि वर नॅपकिन घालून त्यावर दगडी खलबत्ता ठेवूया. त्यात अर्धी वाटी भाजून सोललेले दाणे घालून थोडंसं कुटून घेऊ. ही चटणी आपल्याला जाडसरच कुटायची आहे, त्यामुळे दाणेही अगदी ओबडधोबड कुटू. आता यात एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालूया. आधी अर्धाच कांदा घालू, मीठ घालून कुटून घेऊया. माझ्याकडे हा जो खलबत्ता आहे ना, यापेक्षा लहान आकाराचे खूप खलबत्ते आहेत आणि एक जो मोठा खलबत्ता आहे तो खूपच मोठा आहे, त्यामुळे मी आज हाच खलबत्ता वापरतीये. आधीचा कांदा थोडा कुटला गेलाय, आता बाकीचा कांदा घालून कुटून घेऊया. कांदा कुटतानाच मीठ घातलं की त्यामुळे पाणी सुटून चटणीचा छान गोळा तयार होतो. आवडीप्रमाणे ही चटणी तुम्ही मिक्सरवरही कुटू शकता, पण ती अगदी बारीक कुटली न जाता अशी जाडसर होईल याची काळजी घ्या. आपली चटणी छान कुटली गेली आहे, ती आपण खलबत्त्यातून काढून घेऊया. आता यात एखाद दीड टीस्पून तिखट घालू, दीड ते दोन टेबलस्पून चिंचगुळाची घट्ट चटणी घालू. याऐवजी चिंचेचा घट्ट कोळ आणि गूळही घालू शकता. काढल्यात एक टेबलस्पून तेल घालू. तेल चांगलं गरम झालं की थोडी मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की अगदी चिमूटभर हळद आणि हिंग घालू. लगेच जिरं घालून गॅस बंद करू. मस्त खमंग फोडणी कुटलेल्या चटणीवर घातलेल्या तिखटावर घालू. बघा कशी रसरशीत दिसतीये ही चटणी. आता ती व्यवस्थित कालवून घेऊया. मी दाखवलेल्या प्रमाणे चटणी मस्त आंबट गोड तिखट होते आणि थोडीशी खाल्ली तर हेल्दीही ठरते. पण जर तुम्ही तिखट आंबट गोड कमी खात असाल तर त्याप्रमाणे चवी ॲडजस्ट करून घ्या. कच्चा कांदा असल्यामुळे ही चटणी जास्त टिकत नाही. बाहेर पाच सहा तास आणि फ्रीजमध्ये दोन एक दिवस टिकू शकेल. पोळी भाजीच्या नॉर्मल जेवणात किंवा भाकरी पुरी पराठ्याबरोबर तर ही चटणी मस्त लागतेच, पण वाफाळता भात किंवा खमंग टोस्टवरही मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.